श्री श्री स्वामी समर्थ. श्रावणामध्ये स्वामींची आणि दत्त महाराजांची कोणती सेवा करावी, गुरुवार कोणती सेवा करावी? तर श्रावण महिना आहे, आपण भगवान शंकराची जास्तीत जास्त उपासना करतो, या सगळ्या सेवा करणार आहे. तर गुरूंना विसरून चालेल का? या श्रावण महिन्यामध्ये महाराजांची आपल्याला कुठली ना सेवा करायचीच आहे. गुरुवारी कोणती सेवा करायची आहे हे आपण बघूया. श्रावण महिन्यामध्ये आपण महाराजांची कोणती सेवा करू शकतो? तर दत्त महाराजांची कुठलीही सेवा करू शकतो. दत्त महाराजांची कुठली सेवा करू शकतो? सुरुवात बघूया गुरुचरित्र सारामृतपासून. तर श्रावणामध्ये गुरुचरित्र सारामृत कसे करायचे आहेत? जसे आपण एरवी जी गुरुचरित्र पारायण करतो तीच पद्धत आहे. एरवी गुरुचरित्र पारायण करता तसेच तीच पद्धत श्रावण महिन्यामध्ये करायची आहे. 7 दिवस करायचे, 8व्या दिवशी सांगता करायची. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवस एवढा महत्त्वाचा असतो. आपल्याला भाव आहे तर तुम्ही कुठलीही दिवसापासून सुरुवात करू शकता. नियम काय आहेत ते तुम्हाला माहितीच असेल की श्रावण महिन्यामध्ये बरेच सण येतात, श्रावण महिन्यामध्ये बरेच पारायण येतात. शिवलीलामृत पारायण करायचे आहे, गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. बरेच वेळी हे बरेच कारणामुळे आपल्याला काही कारणामुळे गुरुचरित्र पारायण शक्य होत नाही. यावेळी काय करायचे? श्री सप्तशती गुरुचरित्र सार तुम्ही करू शकता. 52 अध्याय पारायण आहे. पारायण 52 अध्यायचा ग्रंथ आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही, तुम्ही एक जरी पारायण केले तर गुरुचरित्र पारायण म्हणजे केलेले पुण्य मिळू शकते. असे नाही की गुरुचरित्र नाही करायचे, गुरुचरित्र पारायण करायचेच नाही, ते तेवढे प्रभावी आहे. गुरुचरित्राचे पारायण करायचे नाही, ते तेवढे प्रभावी आहे. म्हणजे गुरुचरित्राचा अनुभव आहेत ज्यांना ज्या ज्यांना केलेली प्रभावी दिव्य पाचवा वेद मानला जातो. जर संसाराच्या काही अडचणी असतील तुम्हाला आणि खूप बसणं होत नसेल, कारण गुरुचरित्राचे खूप नियम अटी पालन आहेत, त्याच्यामुळे जर तुम्हाला ह्या श्रावणामध्ये गुरुचरित्र नाही झालं तरी काही हरकत नाही आहे. जरी तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा जरी ग्रंथाचं पठण केलं तरी चालू शकतं. जर तुम्हाला ते सुरू करायचं असेल म्हणजे ते अतिशय सुंदर सोपे पारायण आहे. तर सुरू करायच्या आधी श्री दत्तात्रय स्तोत्र पठण करायचे असते. त्याच्यानंतर दुसरं येतं ते श्री दत्त स्तोत्र. आणि मग हे तुम्हाला धार्मिक कुठल्याही दुकानात श्री सप्तशती गुरुचरित्राचे सार हे ग्रंथ भेटून जाईल. ह्या ग्रंथाला प्रत्येक ओळीतील तिसरा अक्षर रांगेने वाचायला गेले तर श्रीमद भागवत 15वा अध्याय वाचल्याचे फळ मिळते. हे वाचल्याने एवढे श्रेय मिळत असते. हे पारायणला एवढे महत्त्व आहे. हे किती पारायण करायचे आहे? या ग्रंथाला 2 तास लागतो. गुरुचरित्राला पण 2-2.5 तास लागतो. नियम अटी जे शक्य होत नाही त्या ह्याचे नियम काय आहेत? काहीच नाही आहेत. ब्रह्मचर्य पालन करणे, मांसाहार वर्ज्य, कांदा लसूण खायचे नाही शक्य असेल तर. गुरुचरित्राचे नियम आहेत जसे ह्याचे नियम नाही आहेत. हेच बाकी काही नियम नाहीत. जसे गादीवर झोपायचे नाही असे काहीच करावे नाही लागणार. काळं परिधान करायचं नाही. जसे आपण काही काही म्हणजे कोणतीही सेवा करत असताना काळं वस्त्र घालायचं नाही. तुम्हाला 7 दिवसाचे पारायण करायचे असेल तर दिवसाला तुम्हाला फक्त 10 ते 15 मिनटं लागणार आहेत या ग्रंथाला. सगळे काही म्हणजे जर या ग्रंथात सगळं काही सांगितलं आहे, म्हणजे त्या ग्रंथात बघा पहिल्या पेजवर सगळं काही दिलेलं आहे. सप्ताह काळात काय करायचे, कुठली कधी काय वाचायचं आहे, हे सगळं त्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. हा ग्रंथ घेऊन एक छान प्रकारे पारायण करा. तर हा सप्तशती गुरुचरित्र सार हे नोकरीसाठी असा दिव्य असा ग्रंथ आहे. जर तुम्हाला हे दोन्ही पण शक्य असेल तर, म्हणजे दोन्ही पण शक्य होत नाही पण म्हणजे गुरुचरित्र पण तुम्हाला शक्य नाही होणार किंवा हा जसा मी तुम्हाला सांगितला सप्तशती गुरुचरित्र सार हा पण तुम्हाला शक्य नाही झाला तर तुम्ही श्रावणामध्ये पूर्ण श्रावणामध्ये गुरुचरित्राचा 14वा किंवा 18वा अध्याय पठण करू शकता. गुरुचरित्राचा अध्याय 14वा आणि 18वा हे मेरू म्हणून मानला जातो. शक्य असेल तर गरज जर रोज 14वा किंवा 18वा महिनाभरात सेवा करू शकता. याला काहीच नियम नाही आहेत. 14वा 18 या नियम काहीच नाही आहेत. कांदा लसूण खाऊ शकता. मांसाहार फक्त वर्ज्य आहे. श्रावणामध्ये कोणीच खात नाहीत. काहींकडे खात असेल तर बऱ्याच लोकांना श्रावणामध्ये पाळत नाहीत. ज्यांना खायचं असेल तर त्यांनी खावावे, ज्यांना नाही म्हणजे तुम्ही नका खाऊ ताईंनो, ज्यांना खायचं असेल त्यांना खाऊन द्या. या सगळ्या सेवा झाल्या. आता आपल्याला महाराजांची सेवा या संपूर्ण श्रावणामध्ये शक्य तर 11 स्वामीचरित्र सारामृत करू शकता, 11 करू शकता, 21 करू शकता. ह्या पूर्ण श्रावणामध्ये हा तुम्हाला सांगते 11 किंवा 21 संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर माझे काम आहे तुम्हाला की जर तुम्हाला गुरुचरित्र पूर्ण करायचं असेल तर तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. सप्तशती गुरुचरित्र सार पण तुम्ही पण संकल्प करू शकता, म्हणजे हा पण संकल्पयुक्त करू शकता. सेवा कधी करू शकता, कधी पण करू शकता. महाराजांची सेवा आणि दत्त महाराजांची सेवा ही 12 ते 12:30 या वेळात फक्त करायची नाही, अगदी दिवसभरात करू शकता. स्वामी चरित्र सारामृत अगदी 12 ते 12:30 या दरम्यान फक्त करायचा नाही. अगदी 11 पारायण करायची इच्छा असेल तर 1 ते 21 पारायण एक पारायण होत असते, म्हणजे 1 ते 21 त्याला एक पारायण पूर्ण झाले असे म्हणतात. असे 11 किंवा 21 दिवस करायचे आहे. तर आता आपण संकल्प करत आहोत. तर नेहमी असे म्हणतात की संकल्प अखंड हा शब्द स्वामी चरित्र सारामृत अखंड पारायण करेल. अखंड म्हणजे काय, खंडित न पडणारा, म्हणजे मासिक धर्म येऊन गेला तरी सेवा करावी. 11 पारायण जसे करत असाल तर मासिक धर्म आला तर म्हणजे काही भीतीकारक नाही आहे. तर तुम्ही 4-5 दिवस आला तर तेव्हा तोपर्यंत थांबावे, त्यानंतर तुम्ही सेवा करावी. मग तुम्हाला जर 7 करायचे असेल, 11 करायचे असेल, 21, जशी तुमची इच्छा. महाराजांचे नामस्मरण पारायण संकल्पयुक्त सेवा जर करायची असेल तरी तुम्ही करू शकता. तुम्हाला संकल्प करायचा असेल तर आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थ, 11 माळी तारक मंत्र हे काही सेवा आपल्याला आवडते. प्रेग्नन्सीचा कितवाही महिना असेल तरी आपण सेवा करू शकतो. सेवा करताना उपवास करावा का? तर सेवा करताना उपवास नाही केला तरी चालतो, कोणतेही बंधन नाही आहे. दत्तसेवामध्ये अजूनही एक येतं, ते 11 वेळा दत्त बावरी घोराम धारक कष्ट अतिशय प्रभावशाली सेवा आहे. एवढं जमलं तर सेवा करा. संकल्पयुक्त काही अडचणी आहेत तर घोर कष्टधारक हे संकल्पयुक्त केला तर अतिशय प्रभावीशाली सेवा आहे.
घोर कष्टम धारक ब्रह्मचर्य पालन नाही केलं तरी चालू शकतं. संकल्पयुक्त काही जर तुम्हाला संकल्पयुक्त काही अडचणी असतील तर तुम्ही संकल्पयुक्त हे घोर धारम कष्टम तुम्ही म्हणजे संकल्पयुक्त करू शकता, तर ते अतिशय उत्तम आहे. नाही केलं तरी चालू शकतं. ब्रह्मचर्य पालन करावे. मी तुम्हाला सांगेल की प्रत्येक व्यक्तीत प्रश्न असतो. सेवा करताना पाळावे स्वामीचरित्र सारामृत. ब्रह्मचर्य पालन करायचे का? नाही, ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाही आहे. आपल्याला स्वामीचरित्र सारामृत श्रावणामध्ये पारायण करायचे आहे. एक दिवसाआड पारायण करा. 11 जरी केले, 11 किंवा 21 जरी तुम्ही केले तर एक दिवसाआड महाराज, एक दिवसाआड म्हणजे काय, रोज तुम्ही 3-3 अध्याय वाचले तर तुमच्याकडे 7 दिवसापर्यंत म्हणजे 7 दिवसात एक पारायण पूर्ण होईल. तर त्याच्यामध्ये किती आहेत तर 1 ते 21 अध्याय आहेत. तर स्वामीचरित्र सारामृत एका बैठकीत करावे का? हे एका बैठकीत करावे, नाही केले तरी चालतात, म्हणजे एका बैठकीतच करावे. पण जर तुमच्याकडे लहान बाळ असेल तर तुम्ही ते 2 टप्प्यात करू शकता. महाराजांची सेवा करताना कुठलेही नियम नाही आहेत. या नियमाचे पालन भाव खूप महत्त्वाचा असतो. महाराज तेच बघत असतात. किती सोहळ्यात करता हे लेणं देणं नाही आहे. दिवसाआड पारायण केले तरी काही हरकत नाही. सेवा करा, कुठलीही पद्धती करत नाही, म्हणजे कुठलीच पद्धत नाही आहे. किती सेवा करता हे महत्त्वाचं आहे. 11 गुरुवार श्रावणामध्ये करायचे आहे. पारायण 11, 21 करायचे असेल तर गुरुवार तुम्हाला दोनदा पारायण एक पारायणमध्ये होत नाही. ज्यांना 11 गुरुवार करायची हीच एवढं काहीच नाही आहे, यात एवढं काहीच नाही आहे, म्हणजे खूप काही करावं लागतं, ह्यात काहीच नाही आहे. कुठल्याच म्हणजे कुठलीच मनात भीती बाळगू नका. उपवास करायला पाहिजे का? उपवास नाही केला तरी चालतो. शरीराला झेपत असेल, मानसिकता असेल तर करू शकता. आणि त्याच्यामध्ये तुम्ही खाऊ शकता, उपवासामध्ये खिचडी खाऊ शकता, भगर खाऊ शकता, काही फळे खाऊ शकता, जसे तुम्हाला जमेल तसे. महाराजांचा बघा आता, महाराजांचा फोटो असेल तर एक छानशी किंवा छानशी छोटीशी मूर्ती असेल तर ती ठेवा. दूध साखरेचा नैवेद्य दाखवा, धूप दीप लावा आणि एक गुरुवारी स्वामीचरित्र सारामृत पारायण करायचे आहे. पूर्ण एक म्हणजे किती, 1 ते 21 अध्याय येतं. त्याच्यानंतर एक 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र त्याच्यानंतर 11 माळी तारक मंत्र हे संपूर्ण सेवा अगदी दिवसभरात केली, थोडी थोडी केली तरी चालू शकते आहेत. एका बैठकीत नाही करायला जमलं तरी तुम्ही थोडी थोडी केली तरी चालू शकते. तुम्ही नैवेद्य काय दाखवायचा, तर तुम्ही जे खात असता म्हणजे भाजी चपाती तेच तुम्ही महाराजांना दाखवलं तरी खूप चांगलंच आहे. अगदी तुम्ही चपाती भाजी खालत असेल तरी ते दाखवलं तरी चालेल. अगदी साधी पद्धत आहे. 11 गुरुवार व्रत करायचे आहेत तर स्वामी चरित्राचे नियम आहेत का, स्वामी चरित्र सारामृताचे नियम आहेत का, तरच तर बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं अगदी साधी पद्धत आहे. 11 गुरुवार व्रत करायचे आहेत, पण गुरुचरित्राचे नियम आहेत. जर तुम्हाला नियम पाळायचे असेल तरच तुम्ही करा, नाही केले तरी चालेल. तसे महाराजांची सेवा करायची आहे तर कुठलेच नियम नाही आहेत, फक्त महाराजांची आपल्याला सेवा महत्त्वाची आहे. यामध्ये तुम्ही कोणती सेवा म्हणजे यामधली मी तुम्हाला सगळ्या सेवा सांगितल्यात, जसे 11 गुरुवार, जसे स्वामीचरित्र सारामृत, परत त्याच्यानंतर तुम्हाला 14 ते 18 अध्याय, हे सगळं गुरुचरित्र, हे तुम्हाला ह्यामधलं कुठलं काही जमतंय त्यामध्ये तुम्हाला जे सेवा जमेल ती तुम्ही करा. जेव्हा रोज काही होत नाही, म्हणजे काहीच होत नाही, मी किती करते आहे, काहीच करणं शक्य होत नाही, काही खूप सेवा करत आहेत, तर गुरुवारी आपल्याला गुरूंचा वार आहे, गुरुवार आपल्या गुरूंचा वार आहे. अगदी टप्प्याटप्प्याने कमीत कमी एक स्वामी चरित्र सारामृत पाठ करावे. उपवास नका करू, उपवास नाही केला तरी चालू शकते. श्रावणामध्ये 4 गुरुवार येणार आहे, तर स्वामी चरित्र सारामृत एक पाठ नक्की करा, किंवा एक म्हणजे स्वामी चरित्र 11 माळी जप, तारक मंत्र 11 माळी जप, हे तुम्ही जरी टप्प्याटप्प्यात केलं तरी चालेल. तुमच्याकडे जर छोटं बाळ असेल तर पूर्ण एका बैठकीत जर तुम्हाला होणार नसेल तर तुम्ही थोडी टप्प्याटप्प्यात केलं तरी चालेल. मांडलं तर म्हणजे मनाला ठरवलं की नाही हे मला करायचंच आहे, तर मनाला ठरवलं तर ते सगळं काही होतं. करता तूच एक स्वामीनाथा, जसे जे जसे सांगितले आहे तेच पद्धत आहे. स्वामी तुम्ही माझ्याकडून सेवा करून घ्या, म्हणजे हे सगळी सेवा तुम्ही करताना विनंती करायची आहे, स्वामी तुम्ही माझ्याकडून सेवा करून घ्या ही विनंती करायची आहे. आणि तुम्ही नक्की गुरुवारी सेवा करा, जेवढी तुम्हाला जमेल तेवढी, नाहीतर काही जमलं नाही तरी तुम्ही नक्की स्वामी चरित्र सारामृत एक तरी पाठ करा. 11 माळी जप, स्वामी चरित्र, स्वामी समर्थ आणि तारक मंत्र. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तोपर्यंत thank you.